नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. हो प्रेक्षकांनो, आता असा काही ट्विस्ट आपल्याला मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे जो बघून तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकणार. तर चला आता अन्नपूर्णा आता देवी आईच्या मंदिरात बसलेली असते. तर आता तिथे येतो राजन. राजन बोलतो, आई मला काही कळतच नाही गं. मी आता कमळीच्या रूमवर जाऊनसुद्धा बघितलं तर तिथं तिथं आई वडिलांचा वेगळा फोटो लावलेला होता. खरंच का गं माझी कमळी मुलगी असेल का? मला काही कळतच नाही की ज्या मुली त्या दिवशी आल्या होत्या त्यामध्ये माझी मुलगी कोण असणार की कमळीच माझी मुलगी आहे गं? त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, राजन मला असं वाटतं रे, माझं मन मला कुठेतरी काहीतरी संकेत देत आहे की कमळी माझी मोठी नात आहे आणि मला सर्व मुलींपैकी फक्त माझी कमळीच हे नात आहे, माझी नात आहे, हे माझं मन सतत मला संकेत देत आहे. हा माझा मनातून मला देवी आई तर संकेत देत नसेल ना रे? त्यावर आता राजन बोलतो, हो आई, कारण मलासुद्धा असंच वाटते. कारण मी जेव्हा जेव्हा कमळीला बघतो तेव्हा तिच्या मनात म्हणजे तिच्यामध्ये मला माझ्या गौरीची सावली दिसते गं. आणि माझं मन मला सांगते की काहीही झालं तरी कमळी माझी मुलगी असणारच. तर आता अन्नपूर्णा बोलते, पण राजन हे आपण कसं सिद्ध करणार रे की कमळीच माझी मोठी नात आहे? हे बोलून देवी आईकडे आता लगेच प्रार्थना करायला लागते. हे देवी आई, असं काहीतरी मला संकेत दे जेणेकरून कमळीच माझी नात आहे हे मला कळणार. तर आता राजन बोलतो, हो देवी आई, मला काहीतरी संकेत दे गं. तर आता इकडे मात्र आता सरू ही मुंबईला येण्याकरता निघालेली असते. कारण आता सरूला कळून चुकलेलं असतं की ही कामिनी आहे ना ते कमळीच्या जीवावरती उठलेली आहे, ही माझ्या मुलीसोबत काहीही करू शकते. तर आता दुसरीकडे कमळी मात्र खूप मोठ्या संकटात सापडलेली आहे. खरंच आता राजनला कळणार का की कमळी त्याची मुलगी आहे? आता एवढ्या मोठ्या संकटातून राजन वाचवणार की ऋषी, हे सर्व आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर आता अन्नपूर्णा बोलते, राजन तू आजच आपल्या कॉलेजमध्ये जा आणि प्रिन्सिपलची भेट घे. याबद्दल रागिनी आणि कामिनीला काहीही माहिती पडू देऊ नको, कारण आता असं जर त्यांना माहिती पडलं तर त्या काहीही करू शकता. तू लगेच आत्ताच्या आता प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये जा आणि कमळीचा जन्म दाखला बघ. म्हणजे आता सरूने काही ना काहीतरी म्हणजे गौरीने काही ना काहीतरी जन्म दाखल्यावर तुझं नाव कमळीचं नाव सोबत लावलेलं असणारच. आता तो जन्म दाखला बघितल्यावर आपल्याला कळणार की कमळी खरंच माझी मोठी नात आहे का. त्यावर राजन बोलतो, आई माझ्या तर लक्षातच नाही की कमळी आपल्या कॉलेजमध्ये शिकते.
आणि आपण तिच्या जन्मदाखल्यावरून सुद्धा ठरवू शकतो की कमळीच माझी मुलगी आहे की नाही. त्यावर आता अन्नपूर्णा बोलते, हे देवी आई धन्यवाद, तू आज आम्हाला खरंच खूप मोठा संकेत दिलेला आहे. तुझा चमत्कार आमच्यासाठी खूप अद्भुत आहे. त्यावर आता राजन बोलतो, आई मी लगेच आता प्रिन्सिपलकडे जाऊन प्रिन्सिपल सरांची भेट घेतो. तर इकडे आता हे सर्व ऐकलेलं असतं कामिनीनं. तर आता कामिनी बोलते, असं का? आता राजन कॉलेजमध्ये जाऊन कमळीचा जन्मदाखल्याचं विचारपूस करणार का? त्याही पहिले आता मी प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये जाऊन आता प्रिन्सिपलकडून कमळीचा खरं जन्मदाखला घेतो. तर आता कामिनीसुद्धा त्याच प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये जाण्याकरता निघते. पण आता मध्येच देवी आईचा असा काही चमत्कार घडतो की कामिनीची गाडी मधातच बंद पडते आणि कामिनी घाईघाईत निघाल्यामुळे कामिनीचा मोबाईलसुद्धा घरी विसरून आलेली असते. त्यामुळे आता कामिनीकडे दुसरा काहीही पर्याय उरत नाही आणि लगेच कामिनी प्रिन्सिपलकडे पोहोचण्या अगोदर तिथं राजन पोचतो. तर आता प्रेक्षकांनो, राजन बोलतो की प्रिन्सिपल सर. त्यावर आता प्रिन्सिपल बोलतो, या सर या, आज तुम्ही चक्क आपल्या कॉलेजला भेट दिली आहे. त्यावर आता राजन बोलतो की मला चहा पाणी काहीही विचारू नका, मी शांततेत जे विचारतो ते मला तुम्ही आत्ताच्या आता दाखवा. त्यावर आता प्रिन्सिपल बोलतो, काय पाहिजे सर तुम्हाला, काय दाखवायचं, कशाबद्दल बोलता? त्यावर आता राजन बोलतो, आपल्या कॉलेजमध्ये कमळी नावाची जी स्टुडंट आहे ना, जी फर्स्ट इयरला शिकत आहे, त्या मुलीचा मला जन्म दाखला आत्ताच्या आता 2 मिनिटामध्ये टेबलवर हवा. त्यावर आता प्रिन्सिपल बोलतो, अच्छा कमळीबद्दल तुम्ही बोलताय का? आता लगेच प्रिन्सिपल कमळीचा जन्मदाखला राजनच्या हातावर टेकवता. तेव्हा मात्र प्रेक्षकांनो आता राजन जसा तो कमळीचा जन्मदाखला वाचतो त्यावर मात्र आता राजनच्या पायाखालची जमीनच सरकते. कारण आता गौरीने त्या जन्मदाखल्यावर कमळीचं जन्मठिकाण मुंबई दाखवलेलं असतं आणि आता जिथं आईचं नाव लिहिलेलं असतं तिथं मात्र आता गौरीने स्वतःचं नाव राजनच्या नावासोबत टाकलेलं असतं. तर आता कमळीच्या नावापुढे कुठेतरी राजनचं नावसुद्धा लागलेलं असतं. तर आता राजनच्या लगेच लक्षात येतं की कमळी दुसरी तिसरी कोणी नसून हे त्याचीच मुलगी आहे. तेव्हा मात्र आता त्याचा आनंद काही गगनात मावेनासा होतो. तर इकडे आता कामिनी बोलते की राजनच्या हाती जर या कमळीची जन्म दाखला लागला तर आता मात्र माझ्या अनिकाला या प्रॉपर्टीतून मुकावं लागणार आहे. तर इकडे मात्र आता राजन लगेच अन्नपूर्णाला कॉल करते आणि अन्नपूर्णाला सांगते की आई आई आज आपली प्रार्थना देवी आईने ऐकलेली आहे गं. आज तुम्हाला जे सुचवलं होतं की कमळीचा जन्म दाखला तू कॉलेजमध्ये जाऊन बघ, तर मी आताच प्रिन्सिपलला भेटलो आहे आणि इथं कमळी हीच माझी मुलगी आहे गं, या जन्मदाखल्यावरून सिद्ध झालेलं आहे. कमळी दुसरी तिसरी कोणी नसून तुझी मोठी नात आहे. आताच्या आता मी हॉस्टेलवर जाते आणि माझ्या मुलीला घरी घेऊन येते गं. त्यावर मात्र आता लगेच अन्नपूर्णा मोबाईल खाली ठेवते आणि लगेच धावत देवी आईच्या मंदिरात जाऊन देवी आईला धन्यवाद बोलते आणि लगेच सदानंदकडे जाऊन सुद्धा घडलेला सर्व प्रकार सदानंदला सांगते. तेव्हा मात्र आता सदानंदला तर माहितीच असतं की कमळी त्याची नात आहे. पण आता कामिनीने जे काही कटकारस्थान केलं हे सुद्धा सदानंदला माहीत असतं. तर आता लगेच सदानंदाचा आनंद सुद्धा गगनात मावेनासा होतो. तर आता इकडे आता मात्र कमळी खूप मोठ्या संकटात सापडलेली असते. तर आता राजनला जेव्हा कळणार की कमळी ही खूप मोठ्या संकटात आहे तेव्हा मात्र आता राजन तिला या संकटातून वाचवू शकणार का? आता कामिनीला जेव्हा प्रिन्सिपल हे सत्य सांगणार की कमळी दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः या कॉलेजची मालकीण आहे, तेव्हा अन्नपूर्णाची मोठी नात आहे, तेव्हा मात्र आता कामिनी खरंच कमळीच्या जीवावर उठणार का? तर आता सरू मुंबईत येऊन नेमकी कुठं राहणार हे सर्व सत्य आपण आता नेक्स्ट एपिसोडमध्ये पाहणार आहोत. म्हणून प्रेक्षकांनो, आता सिरियलमध्ये असा काही धमाकेदार ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे जो बघून आता आपल्या हृदयाला कुठेतरी शांतता मिळणार आहे. म्हणून तुम्ही असेच अपकमिंग ट्विस्ट बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.